आर्ट बुक the platform यांच्या आयोजित जर्मनी व भारतातील चित्रकाराचे नागपूर येथील दर्डा आर्ट गॅलरी, लोकमत चौक येथे आंतरराष्ट्रीय चित्रकला प्रदर्शनीचे उद्घाटन अमरावतीचे माजी खासदार अनंत गुढे व वीरशैव समाजातील कैलास गिरलोरकर व नागपूर शहरातील दिलीप कोचे, वीरशैव समाजातील Bhushan Pravin Chakote, Trupti Kade, art book the platform founder Anuradha Nimbalkar, कलावर्गाचे संचालक प्राध्यापक सारंग नागठाणे यांच्या हस्ते झाले. विशेष म्हणजे अमरावतीच्या वैभवाला कलेची जोड देणारे श्री आर्ट कलावर्गातील 17 विद्यार्थ्यांच्या 80 चित्रांची येथे निवड झाली आहे. श्री आर्ट कलावर्ग हे आज कलारसिकांचा मानबिंदू ठरले आहे. त्यामध्ये अलका सिंघई, अस्मिता सिंगनारे, पूजा डहाके, ज्योत्स्ना हंसोरिया, अंकिता किनेकर, मुक्ता वाघ, मेघा धवन, क्षितिजा बारोटकर, रिया धमाके, रिद्धी चौधरी, ज्ञानेश्वर चोपडे, अक्षरा मारोडकर, सागर शिरसुद्दे, जय ठाकरे, स्वरूप बोरकर, उत्कर्ष वानखडे, ईशान काथवटे या कलाकारांच्या चित्रांचे प्रदर्शन भरविले आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक Sarang Sharad Nagthane, Artbook the platform Germany यांनी आयोजित केलेल्या आंतरराष्ट्रीय चित्रकला एक्झिबिशनमध्ये श्री आर्ट कला वर्गातील 16 विद्यार्थ्यांचे 80 चित्रांचं एक्झिबिशन नागपूर येथील दर्डा आर्ट गॅलरीमध्ये प्रदर्शित झालेले आहे. त्याचे उद्घाटन काल माननीय माजी खासदार अनंतरावजी गुढे सर यांनी केले. त्यासोबतच कार्यक्रमाला अनुराधा निंबाळकर, ज्या आर्टबुक the प्लॅटफॉर्मच्या को फाउंडर आहे, नंतर मनोज निंबाळकर जे त्या आर्टबुक the प्लॅटफॉर्मचे ऑनरेबल आहे आणि मनोज गिरलोरकर काका, नंतर प्रवीण चाकोते सर, दिलीप कोचे सर यांच्या उपस्थितीत याचं उद्घाटन झालं आहे. हे एक्झिबिशन दिनांक 9 डिसेंबर, 10 डिसेंबर व 11 डिसेंबरला सकाळी 11 ते 8 वाजेपर्यंत सुरू आहे. तरी समस्त नागपूरकरांनी व अमरावतीकरांनी या एक्झिबिशनला भेट द्यावी व हे एक्झिबिशन बघावं असे श्री आर्ट कला वर्गातर्फे सर्व विद्यार्थ्यांची आपण सर्वांना विनंती आहे. आपण सर्वांनी विद्यार्थ्यांच्या कामाला प्रोत्साहन द्यावे व बघावे की इथे पेंटिंग, ड्रॉइंग आणि ग्राफिक्स या तीन विषयाचे वेगवेगळ्या शैलीचे पेंटिंग चित्र प्रदर्शित केलेले आहे. आपण सर्वांनी या चित्र प्रदर्शनाला नक्की भेट द्यावी ही आग्रहाची विनंती. या स्पर्धेला शुभेच्छा म्हणून अमरावतीचे CP Navinchandra Reddy सरांनी पण शुभेच्छा दिलेल्या आहे. अमरावतीचे कलेक्टर त्यांनी पण या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या आहे व हा कार्यक्रम अमरावतीलाही राबवण्याचा आम्हाला निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही येत्या जानेवारीमध्ये 3 तारखेला याचं एक्झिबिशन मोठ्या स्वरूपात अमरावतीमध्ये पण करत आहोत. तर आपण सर्वांनी या प्रदर्शनाला नागपूरला पण भेट द्यावी व अमरावतीला पण भेट द्यावी. धन्यवाद.
यांच्यासोबत 6 जर्मनी येथील चित्रकारांच्या चित्रांचे सुद्धा या प्रदर्शनात समावेश आहे. श्री आर्ट कला वर्गातून मोठ्या प्रमाणात अनेक कलाकार आज राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावर आपल्या कलेचा लौकिक साकार करीत आहे.
डायरेक्टर आहेत अनुराधा निंबाळकर यांचं खरं अभिनंदन करायला पाहिजे का एवढ्या लांबून येऊन तुम्ही या ठिकाणच्या कलाकाराला एक चांगला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला. खरं तर असं आहे की हा संपूर्ण देशच हिंदुस्थान हा कलेवर प्रेम करणारा आणि नानाविध प्रकारच्या कलांची निर्मिती करणारा देश आहे. म्हणजे हे मी सांगत नाही तर तुमच्या जगातले, मग ते जर्मनी असो, फ्रान्स असो, UK असो, US असो, ऑस्ट्रेलिया असो, या जगभरातले अनेक मंडळी, लाखो लोक दरवर्षी भारतामधलं आर्ट पाहण्यासाठी, कला पाहण्यासाठी, मग ते राजस्थानमधली वाळवंट असो की राजस्थानमधली कलाकृती कन्स्ट्रक्शन असो, आर्किटेक्चर असो की पश्चिम बंगालमधली आर्ट असो, हे पाहण्यासाठी जगभरातले लोक या ठिकाणी. आणि त्याच्यामुळे भारत हा कलेवर प्रेम करणारा आणि भारताच्या कलेवर जगाचं प्रेम असणारा असा हा परिसर आहे. आणि नागपूर हे या भारताचं झिरो मैल म्हणजे सेंटरमध्ये तुम्ही आला. मला असं वाटते कोणत्याही गोष्टीची सुरुवात करताना मध्यान्ह मध्यबिंदू पकडावा लागतो आणि आज तुम्ही अगदी बरोबर मध्यबिंदू या ठिकाणी शोधला आहे आणि या मध्यबिंदूतूनच सगळ्या दिशा जाणार आहे. त्यामुळे निश्चितपणे आर्ट बुक प्लॅटफॉर्म आणि तुमची बाकी सगळी टीम हे सगळ्या भारतभरात गेल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी मला कॅनव्हासवर सुंदर कविता काळे मॅडमनी लिहिली, म्हणजे की त्यांचं पुस्तक मी पाहत होतो, मी नेहमी अशा कविता वाचतो, परंतु तातडीनं हा कार्यक्रम असताना तृप्ती काळेंनी या ठिकाणी कविता तयार करणं, ते या ठिकाणी सादर करणं खरोखर महत्त्वाचं आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं की सारंग नागठाणेसारखा कलाकार, मी याचं आयुष्य पाहिलं आहे, 14-15 वर्षाचा होता तेव्हापासून याला कलेची आवड होती आणि याच्या घरचे नेहमी लोक मला म्हणायचे का याला नोकरी लावून दे, याला जसं आता दिलीप भाऊनं सांगितलं नोकरी लावून दे, नोकरी लावून दे, मी म्हटलं त्याला मोकळं सोडा.
त्याच्या जी कला आहे ती जगामध्ये जाईल, लक्षात ठेवा. आणि मी त्याला बंधनात न बांधलो ठेवता त्याला मग मोकळा राहा. आज अनेक ठिकाणी श्री आर्ट कला संस्थेचे अनेक कार्यक्रम, अनेक चित्र, हे दुबई असो, तुमच्या गावात जर्मनीचं या ठिकाणी दोघांच्या सहभागानं या ठिकाणी हा कार्यक्रम होतो आहे. परंतु यातून खऱ्या अर्थानं उत्पन्न देखील झालं.
Vidarbha news bureau, Amravati.